नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
▪माढ्यात शरद पवारांकडून फडणवीसांचा करेक्ट कार्यक्रम, उत्तम जानकर तुतारी हाती घेण्याच्या तयारीत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं काम संपलंय, पुढच्या 2 महिन्यांनी तुम्हाला शिंदे दिसणार नाहीत; प्रकाश आंबेडकरांचा खळबळजनक दावा.
लोकसभेच्या धामधुमीत राजेश टोपेंना मोठा धक्का, कट्टर समर्थकांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश.
70 वर्षांवरील नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे उपचार मोफत, मोदींची सर्वात मोठी घोषणा.
येस बँक घोटाळा प्रकरणात राणा कपूर यांना मोठा दिलासा, तब्बल 4 वर्षांनंतर जामीन मंजूर.
राज्याच्या शिक्षण विभागाकडून शाळांना उन्हाळी सुटी जाहीर, त्यानुसार 2 मेपासून उन्हाळी सुटी सुरू होणार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी रायगड लोकसभा मतदारसंघातून अर्ज केला दाखल, तटकरेंकडे 14 कोटी 57 लाख रुपयांची मालमत्ता.
भारतातील लोक विक्रमी संख्येने NDA ला मतदान करत आहेत - नरेंद्र मोदी.
रामदेवबाबांना धक्का, पतंजली ट्रस्टला द्यावा लागेल 4.5 कोटींचा टॅक्स, सुप्रीम कोर्टाचे आदेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.